आज आपण पाहणार आहोत तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. त्यासोबतच जी बँक तुमच्या आधार कार्डला लिंक असेल त्यावरती सरकारी योजनेचे सर्व पैसे येतात. त्यासाठी माहिती असणं गरजेचं आहे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहूयात. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि टाईप करायचं आहे माय आधार. माय आधार टाईप केल्यानंतर इथे पहिल्या क्रमांकाची वेबसाईट आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. स्क्रोल केल्यानंतर इथे दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे गेट आधार, यावरती आपण क्लिक करूया. गेट आधारमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल book appointment, check status, download Aadhaar. दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे चेक स्टेटस, यावरती आपण क्लिक करूया. इथे दिसेल welcome to my आधार. इथे असा जर इंटरफेस आल्यानंतर आठव्या क्रमांकावरती आहे बँक सीडिंग स्टेटस. यामध्ये गेल्यानंतर इथे दिलेला आहे इंटर आधार नंबर. आपल्याला बारा अंकी आधार कार्ड क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. हा आधार कार्ड क्रमांक मी इथे टाकून घेतला आहे आणि कॅप्चर आहे तसं आपल्याला इथे फिल करायचं आहे. कॅप्चर फिल केल्यानंतर इथे log in with O T P या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून झाल्यानंतर पुन्हा असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. तर तुम्हाला असे वाटेल की बँक सीडिंग स्टेटस शो झालेला नाहीये, पण परत आपल्याला इथे बँक सीडिंग स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्येच तुम्हाला इथे दिसेल की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचा ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर लास्ट अपडेट डेट म्हणजे तुमच्या आधार कार्डला तुम्ही काही गोष्टी अपडेट केल्या असतील तर त्या लास्ट टाईम कधी केल्या होत्या त्याची डेट तुम्हाला इथे दिसेल. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो की आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपले चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.